इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. इयत्ता दहावी हा डिसेंबरच्या आठ दिवसामध्ये आपण पोर्शन पूर्ण करून घेऊ आणि पेपर सोडवायला सुरुवात करू. बाळांनो, काही काळजी करू नका. एक महिना आपण पूर्ण प्रॅक्टिस, महत्त्वाची गणितं आणि पेपर सोडवणे याच्यावर तर घेणार आहोत. आणि शक्यतो मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन, परंतु तुम्ही तुमचे टाईम सगळ्यांनी एक परफेक्ट मला टाईम द्या. त्या टाईमला आपण डायरेक्ट लाईव्ह येऊन तास पेपर सोडवायला सुरुवात करू बाळांनो. चला तर मग, एका शंकूच्या तळाची त्रिज्या एक पॉईंट पाच सेमी असून त्याची लंब उंची पाच सेमी. शंकू कसा असतो लक्षात ठेवा. एक घनफळ काढायचं म्हणजे हा शंकू आहे, बरोबर का? हा शंकू आहे, शंकू आहे. हे गोलाकार म्हणजे काय? गोलाकार भागाचं क्षेत्रफळ म्हणजे काय? पाय आर वर्ग, बरोबर का? तुम्हाला हे लक्षात ठेवण्यासाठी सांगायला लागले. बघा, उत्तर सोडवताना शंकूचे घनफळ बरोबर सूत्र ही आलीच पाहिजेत. सूत्र नसतील तर ही गणित सोडवता येतील का बाळांनो आपल्याला? अजिबात येणार नाहीत. म्हणून एक छेद तीन पाय आर वर्ग एच हे शंकूच्या घनफळाचं सूत्र आहे. लक्षात ठेवण्यासाठी बघा, हा तिसरा हिस्सा, हा पहिला हिस्सा, ही पूर्ण क्षेत्रफळ पाय आर वर्ग, हे वर्तुळ क्षेत्रफळ येणार पाय आर वर्ग, ही काय येणार उंची इथं अशी, ही उंची येणार एच आणि एक छेद तीन. झालं का नाही? सगळं मिळून त्याचं घनफळ तयार झालं. याच्यामध्ये किती द्रव बसेल, किती आईस्क्रीम मावेल हे काढण्यासाठी घनफळ वापरलं जातं. मग हे तुम्हाला आता उत्तर सोडवताना काय करायचं, इथं काय काय दिलेलं आहे ते लिहून घ्यायचं. हे तुम्हाला पहिल्यांदा सूत्र माहितीसाठी दिलेलं आहे. इथं उत्तर सोडवायला चालू करूया. शंकूची त्रिज्या आर बरोबर असं लिहायचं. शंकूची त्रिज्या कंसात आर बरोबर किती दिलेली आहे? एक पॉईंट पाच सेमी. ह्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पार्टच महत्त्वाचं आहे बाळांनो. लंब उंची, लंब उंची काय येते? एच. एच बरोबर किती दिलेली आहे? पाच सेमी. सूत्र कुठलं वापरायचं आहे आपल्याला? हे वापरायचं आहे. म्हणून शंकूचे घनफळ बरोबर शंकूचे घनफळ बरोबर एक छेद तीन पाय आर वर्ग एच. आता एक छेद तीन पायची किंमत इथं दिली नसेल तर आपली स्वइच्छा तीन पॉईंट चौदा वापरा किंवा बावीस छेद सात वापरा. त्यांनी दिले नसेल तर आपल्या इच्छेनं जर का भाग जात असेल बावीसला किंवा सातला तर बावीस छेद सात वापरलेली आपल्याला सोयीस्कर पडते. आर किती दिलेली आहे त्यांनी? एक. इथं वर्ग आहे ना, म्हणून काय करायचं एक पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच. एच किती दिलेली आहे इथं पाच. तीन एके तीन, तीना पाची पंधरा, झिरो पॉईंट पाच. आता काय करावं लागणार आहे आपल्या ह्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन, कोणाकोणाचं तीन पॉईंट चौदा गुणिले झिरो पॉईंट पाच गुणिले एक पॉईंट पाच गुणिले पाच. आता काय करायचं बघा, सोपं कुठं पडतंय बघायचं. ह्या दोन्हींचा गुणाकार करूया. एक पॉईंट पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस अशी पाच हातच्याले दोन, पाच एके पाच आणि दोन सात, किती आले सात पॉईंट पाच. सात पॉईंट पाच गुणिले झिरो पॉईंट पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच हातच्याले दोन, साता पाचा पस्तीस, छत्तीस आणि सदतीस, किती आले तीन पॉईंट पंच्याहत्तर. मग तीन पॉईंट पंच्याहत्तर गुणिले तीन पॉईंट चौदा. खरं तर तसं टफ जातं आहे हे सगळं करणं. डायरेक्ट काय करूया आपण, गुणाकार तोच येणार आहे, काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, पण तरी पण या दोन्हींचा गुणाकार करून घेऊया आधी. तीन पॉईंट चौदा गुणिले झिरो पॉईंट पाच, पाच चौक वीस, दोन, पाच एके पाच आणि दोन सात, पुन्हा पाच त्रिक पंधरा, इथं झिरो झिरो झिरो, किती आलं झिरो सात पंधरा, एक दोन तीन, तीन संख्या झाल्यानंतर पॉईंट एक दोन आणि तीन, किती आलं एक पॉईंट पाचशे सत्तर गुणिले ह्या दोन्हींचा गुणाकार काय किती येतोय एक पॉईंट पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच हातच्याले दोन, पाच एके पाच आणि दोन सात पॉईंट पाच. काय करूया सात पॉईंट इथं करते एक पॉईंट पाचशे सत्तर गुणिले सात पॉईंट पाच, पाच शून्य शून्य, साता पाचा पस्तीस अशी पाच हातच्याले तीन, पाचा पाचा पंचवीस, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस अशी आठ, हातच्याले दोन, पाच एके पाच, सहा आणि सात, पुन्हा फुली सात शून्य शून्य, साती साती एकोणपन्नास, चार, साता पाचा पस्तीस, पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस आणि एकोणचाळीस अशी नऊ, हातच्याले तीन, सात एके सात, सात आणि तीन दहा.
पाच, त्यानंतर सतरा, पुन्हा आणि सतरा, एक. किती आलं बघा. किती संख्या झाल्यावर पॉईंट आहे? एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि चार. किती आलं? एवढं घ्यायचं अकरा पॉईंट सत्याहत्तर. आता अकरा पॉईंट बघा कसं घेऊया, अकरा पॉईंट सात सात पन्नास. आता इथं काय करायचं, येणारी हे पॉईंट लक्षात घ्यायचं नाही, येणारी चौथी संख्या जर पाच किंवा पाचपेक्षा मोठी असेल तर ही संख्या एकने वाढवायची. सॉरी, येणारी पाचवी संख्या, येणारी पाचवी संख्या ही पाच किंवा पाचपेक्षा मोठी असेल तर अलीकडची संख्या एकने वाढवायची. म्हणजे कसं येणार, अकरा पॉईंट किती येणार आहे, अठ्ठ्याहत्तर. कारण ह्याच अठ्ठ्याहत्तर सांगून जातं की पुढं, किंवा एवढं लिहिलं तरी चालतं. सेमी घन, घनफळ असलं की काय करायचं, सेमी घन. चला मग याच्यामध्ये कॅल्क्युलेशन पार्ट थोडा मोठा असतो. दुसरं गणित काय दिलेलं आहे बघूया बाळांनो. कॅल्क्युलेशन पार्ट समजून घेणं फार गरजेचं असतं, बाकी काही नाही. गणित क्रमांक दोन, गणित क्रमांक दोन काय दिलेलं आहे बघा. सहा सेमी व्यास असलेल्या, सहा सेमी व्यास असलेल्या, सहा सेमी व्यास असलेल्या गोलाचे घनफळ काढा. गोलाचे घनफळ काढा. आता इथं बघा व्यास किती दिलेला आहे आपल्याला, गोलाचा व्यास, गोलाचा व्यास, गोलाचा व्यास बरोबर किती दिलाय, गोलाचा व्यास म्हणजे डी बरोबर सहा सेमी दिलेलं लिहून घ्यावं लागतं. मग त्रिज्या काढावी लागणार, आर बरोबर काय येणार, डी छेद दोन म्हणजे सहा छेद दोन, बेत्रिक सहा किती आली, तीन सेमी. काय आली, आर बरोबर आली तीन सेमी. काय करायला सांगितलंय आपल्याला, गोलाचं घनफळ. मग गोलाचे घनफळ बरोबर सूत्र चार छेद तीन पाय आर घन. गोलाचे घनफळ बरोबर चार छेद तीन पाय आर घन. मग मला सांगा चार छेद तीन गुणिले पायची किंमत इथं तीन पॉईंट चौदाच भरू आपण. आर किती दिलेली आहे, तीन. किती वेळा लिहायची इथं, तीन वेळा. एका तीनला एक तीन गेलं. काय करायचं आता, तीन त्रिक नऊ, नऊ चोक छत्तीस, चार गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले तीन गुणिले तीन. आता या सगळ्यांचा गुणाकार तिन्ही चौक बारा, बार त्रिक छत्तीस किंवा तीन त्रिक नऊ, नऊ चौक छत्तीस. मग तीन पॉईंट चौदा गुणिले छत्तीस किती येते बघूया. चला, तीन पॉईंट चौदा गुणिले छत्तीस, साईन चौक चोवीस अशी चार हातच्याले दोन, साईन त्रिक अठरा, एकोणीस आणि वीस, दोन वीस. त्यानंतर तिन्ही चौक बाराशे दोन, हातच्याला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, इथं चार, इथं दोन, दोन आणि एक. किती संख्या झाल्यावर पॉईंट? दोन संख्या झाल्यानंतर पॉईंट. किती आलं? बारा पॉईंट चोवीस. काय आहे? घनफळ. म्हणजे काय द्यायला पाहिजे? सेमी घन. आहे का नाही सोपं बाळांनो? काय अवघड आहे का? इथं चुकलो आपण. काय चुकलो? तीन पॉईंट इथं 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 चुकलो रे बाळानो. काय चुकलो? सॉरी बाळानो. चार गुणिले तीन चौक बारा, सॉरी छत्तीस गुणिले तीन पॉईंट चौदा करायचं सोडून तीन पॉईंट चार केलं तर बाळानो. तीन पॉईंट चौदा गुणिले छत्तीस, सगळंच उत्तर चुकलं असतं. साईन चौक चोवीस, चार हातच्याले दोन, सहा एके सहा, सहा सात आणि आठ, साईन त्रिक अठरा. त्यानंतर तिन्ही चौक बाराशे दोन, हातच्याला एक, तीन एके तीन आणि एक चार, तीन त्रिक तिन्ही चौक बाराशे दोन, हातच्याला एक, तीन एके तीन आणि एक चार, तीन त्रिक नऊ, चार आठ आणि दोन दहा, दहाशे शून्य, आठ आणि चार बारा आणि एक तेराशे तीन, हातच्याला एक, नऊ आणि एक दहा आणि एक अकरा. दोन संख्या झाल्यावर पॉईंट किती आलं? एकशे तेरा पॉईंट झिरो चार सेमी घन. सगळं चुकलं असतं बाळानो. इथं फक्त गुणाकारामध्ये अशा काही छोट्याशा गोष्टी असतात की आपल्याला पूर्ण गणिताची मार्क्स घालू घालू शकतात. तर लक्ष द्या बाळानो. गणित क्रमांक तीन काय सांगितलंय बघा. एका लंबवृत्तचितीच्या तळाची त्रिज्या, एका लंबवृत्ती चितीची चितीच्या तळाची त्रिज्या तळाची त्रिज्या तळाची त्रिज्या पाच सेमी. किती दिलेली आहे? पाच सेमी. व उंची चाळीस सेमी व उंची चाळीस सेमी व उंची चाळीस सेमी असेल तर असेल तर तिचे एकूण पृष्ठफळ काढा. तिचे एकूण पृष्ठफळ काढा. कशाचं? लंबवृत्तचितीचं एकूण पृष्ठफळ काढायला सांगितले. लंबवृत्तचितीचं एकूण पृष्ठफळ बरोबर ही लंबवृत्तचिती असते खालचा आणि वरचा भाग. ही लंबवृत्तचिती असते, लक्षात ठेवायचं, खालचा आणि वरचा भाग गोलाकार असतोय म्हणून त्याचा परिघ घ्यायचा. याचा परिघ बरोबर काय येतो? दोन पाय आर. काय येतो? दोन पाय आर. त्याच्यामध्ये काय करायची माहिती आहे? याची त्रिज्या अधिक उंची म्हणजे आर अधिक एच मिक्स करायची असते, म्हणजे त्याचं एकूण पृष्ठफळ येतं. याचं काय येतं? एकूण पृष्ठफळ. मग आपल्याला लिहावं लागणार आहे. काय लिहावं लागणार आहे? लंबवृत्तचितीची तळाची त्रिज्या, लंबवृत्तचितीच्या ही तळाची त्रिज्या दोन पाय आर आली, वरची त्रिज्या आर आणि उंची काय येणार आहे? एच. एवढी लक्षात ठेवा. ही तळाचं परिघ आला दोन पाय आर, ही वरची त्रिज्या आर आणि एच. लंबवृत्त लंबवृत्तचितीच्या तळाची त्रिज्या, तळाची त्रिज्या किती दिलेली आहे? पाच. त्रिज्या कंसात आर बरोबर पाच सेमी. ही लिहून घ्यावं लागतं बाळांनो सगळं. उंची एच बरोबर चाळीस सेमी. मग आता काय काढायला सांगितलंय आपल्याला? म्हणून एकूण पृष्ठफळ बरोबर लंबवृत्तचितीचे लंबवृत्तचितीचे एकूण पृष्ठफळ बरोबर काय? दोन पाय आर कंसात आर अधिक एच. इथं काय आपल्याला पायची किंमत बावीस छेद सात वगैरे घ्या असं काय सांगितलेलं नाही. डायरेक्ट तीन पॉईंट चौदाच घेऊ बाळांनो. दोन गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले आर किती दिलेली आहे? पाच. आर किती आहे इथं? पाच अधिक एच किती? चाळीस. मग काय करूया, पहिल्यांदा या दोन्हींची बेरीज करून घेऊ आणि याला गुणाकार. ह्या दोन्हींचा पाच दोन्ही दहा, दहा गुणिले तीन पॉईंट चौदा आणि कंसात ह्याचं पंचेचाळीस येईल, इथं पाच गुणिले, कळतंय ना तुम्हाला काय केलं ते? आधी ह्या दोन्हींचा गुणाकार करूया. दोन गुणिले पाच गुणिले तीन पॉईंट चौदा आणि कंसामध्ये काय येणार आहे पंचेचाळीस. ही पाच इथं आलं ना, चाळीस अधिक पाच पंचेचाळीस. मग बघा आता पाच दुनी दहा, दहा गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले पंचेचाळीस, ह्या दोन्हींचा गुणाकार सोपा आहे. हे नुसते पॉईंट दोन निघून जाणार आहेत, म्हणजे किती येणार आहे, एक पॉईंट निघून जाणार आहे याच्यातला. बघा तुम्हाला समजावून सांगते. गुणिले दहा न गुणलं तर तीनशे चौदाच येणार, त्याच्यावर एक शून्य येईल. दोन संख्या झाल्यावर पॉईंट म्हणजे किती येणार आहे, एकतीस पॉईंट चाळीस येईल. एकतीस पॉईंट चाळीस गुणिले किती करणार आहे, एकतीस पॉईंट चाळीस, एकतीस पॉईंट चाळीस गुणिले पंचेचाळीस. बघा आता गुणाकार करूया. एकतीस पॉईंट चाळीस, एकतीस पॉईंट चाळीस गुणिले पंचेचाळीस, पाच शून्य शून्य, पाच चौक वीस, दोन, पाच एके पाच आणि दोन सात, पाच त्रिक पंधरा, चार शून्य शून्य, चारी चौक सोळाशे सहा, हातच्याला एक, चार एके चार आणि एक पाच, तीन चौक बारा, झिरो झिरो तेरा, पाच आणि पाच दहा आणि एक अकराशे, ह्याच्याला एक दोन आणि एक तीन आणि एक चार आणि एक. किती संख्या झाल्यावर, दोन संख्या झाल्यावर किती आलं बघा इथं, एक हजार चारशे तेरा. काय सांगितलंय, पृष्ठफळ म्हणजे सेमी वर्ग. किती सोपा आहे बघा, का काय अवघड आहे का याच्यामध्ये? नाही. आता पुढचं गणित बघा, चौथं गणित काय दिलेलं आहे बाळांनो. कॅल्क्युलेशन पार्ट ह्याच्यामध्ये फार महत्त्वाचा राहतो बरं का. फक्त कॅल्क्युलेशन पार्ट आणि सूत्र पाठ पाहिजे आहेत आणि त्याच्यावर आता शॉर्ट व्हिडिओ मी पाठवेन की लक्षात कसं ठेवायचं सूत्र. एका चौथं बघा, एका गोलाची त्रिज्या, एका गोलाची त्रिज्या, एका गोलाची त्रिज्या सात सेमी, सात सेमी असेल तर असेल तर त्याचे वक्र पृष्ठफळ काढा. त्याचे वक्र पृष्ठफळ काढा.
वक्र पृष्ठफळ काढा. मग आता वक्र पृष्ठफळ बरोबर सूत्र चार पाय आर वर्ग लक्षात असू द्या, लिहून घेऊया इथं. गोलाची त्रिज्या, गोलाची त्रिज्या बरोबर किती? गोलाची त्रिज्या आर बरोबर सात सेमी. आणि काय दिलेलं आहे, काय नाही दिलेलं, तर वक्र पृष्ठफळ काढायचं आहे. म्हणून गोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर गोलाचे वक्र पृष्ठफळ बरोबर चार पाय आर वर्ग. चार गुणिले आर किती आहे? सात. बावीस छेद सात घेऊया इथं. मग बावीस छेद सात, आर किती आहे? सात. सात गुणिले सात, एका सातला हे सात निघून जाईल. मग चार गुणिले बावीस गुणिले किती राहील? सात. चार दुनी अठ्ठ्याऐंशी गुणिले सात, मग अठ्ठ्याऐंशी गुणिले सात, साती अटी छप्पन्न, छप्पन्न म्हटल्यावर सहा पाच, साती आठी छप्पन्न, छप्पन्न आणि पाच किती येणार आहे? एकसष्ट. म्हणजेच किती येणार? सहाशे सोळा सेमी स्क्वेअर. फक्त घनफळला काय करायचं? घन आहे ना सोपं बाळांनो. दोन मार्क्स फक्त काय आपल्याला लक्षात ठेवल्यानंतर मिळणार आहेत. तिथं सूत्र फार महत्त्वाची कामं करणार आहेत. सूत्र सगळी पाठ पाहिजेल आहेत. तुम्हाला आयडिया देते, मराठीमध्ये त्याला वाक्य देते, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. शॉर्ट व्हिडिओ करून पाठवते बाळांनो. आता सा शेवटचं गणित आहे सहा पाचवं गणित. एका धा धातूच्या एका इष्टिका चितीची लांबी, धातूच्या एका इष्टिका चितीची लांबी, लांबी रुंदी आणि उंची, लांबी रुंदी आणि उंची, लांबी रुंदी आणि उंची अनुक्रमे चव्वेचाळीस सेमी, एकवीस सेमी, एकवीस सेमी आणि बारा सेमी आणि बारा सेमी आहे, बारा सेमी आहे. ती वितळून चोवीस सेमी उंची असलेला, ती वितळवून वितळवून चोवीस सेमी उंची असलेला, उंची असलेला शंकू तयार केला शंकू तयार केला तयार केला तर शंकूच्या तळाची त्रिज्या काढा. तर शंकूच्या तळाची त्रिज्या काढा. आता इकडं लक्ष द्या, आप तुम्ही लक्ष द्या. इथं इष्टिका चि चिती दिली आहे बाळांनो. इष्टिका चितीची काय काय दिलेली आहे आपल्याला इथं लक्ष द्या. इष्टिका चितीची लांबी दिली आहे, रुंदी दिली आहे, उंची दिली आहे. इष्टिका चितीची लांबी, रुंदी आणि उंची दिली आहे. किती दिली आहे? चव्वेचाळीस, एकवीस आणि बारा सेमी दिली आहेत. हे वितळायचं आहे, वितळवायचं आहे आणि चोवीस सेमी असलेला काय तयार करायचं आहे? शंकू. मग लक्षात ठेवा, एखादी गोष्ट वितळवली त्याचं घनफळ म्हणजे सगळं मिळतं ना एकत्र, ते घनफळ असतं. मग इष्टिका चितीचं घनफळ बरोबर काय येणार आहे? शंकूचं घनफळ येणार आहे. कारण दोन्ही ते वितळून जेवढा भाग तयार होईल त्या भागाचे शंकू तयार होणार, बरोबर की नाही? म्हणून आधी पहिल्यांदा लिहून घेऊया उत्तरामध्ये काय लिहून घ्यायचं? इष्टिका चितीची लांबी, इष्टिका ची इष्टिका चितीची लांबी, इष्टिका चितीची इष्टिका चितीची लांबी एल बरोबर किती दिले आहे? चव्वेचाळीस. त्यानंतर काय दिले? रुंदी. रुंदी म्हणजे काय असणार आहे? बी. बी बरोबर किती दिले? एकवीस सेमी. हे सगळं परीक्षेमध्ये लिहून घ्यावं लागतं बाळांनो. आणि उंची, उंची म्हणजे एच. उंची किती दिलेली आहे? बारा सेमी. आणि त्यानंतर शंकूची उंची दिलेली आहे. शंकूची उंची शंकूची उंची एच, एच बरोबर किती दिलेली आहे त्यांनी? चोवीस सेमी. मग काय येणार आता? इष्टिका चितीचे घनफळ, इष्टिका चितीचे इष्टिका चितीचे घनफळ बरोबर काय येणार? शंकूचे घनफळ, कारण उत वितळून तयार करायचं आहे ना, म्हणून घनफळ असणार आहे. मग इष्टिका चितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. तेच शंकूचे घनफळ बरोबर आताच शिकलोय आपण एक छेद तीन पाय आर वर्ग एच. शंकूचे घनफळ सूत्र एक छेद तीन पाय आर वर्ग एच. बघा आता इथं इष्टिका चितीची लांबी किती दिलेली आहे? चव्वेचाळीस.
रुंदी किती दिलेली आहे? एकवीस. उंची किती दिलेली आहे? बारा. एक छेद तीन. इथं बावीस छेद सात भरूया बाळांनो. आर किती दिलेली आहे इथं? शंकूच्या तळाची त्रिज्या काढायची आहे, गुणिले एच. उंची किती दिली आहे? चोवीस. काय करूया आपण, ह्याला वेगळ्या शाईने घेऊया, म्हणजे आपल्याला काय तुम्हाला लक्षात येईल काय काढायचं आहे. इथं आर काढायचं आहे, आर हे काढायचं आहे. मग आता बघा काय होणार, तर इथं जिथं जिथं तीन एके तीन, तीन आठे चोवीस, इथं भाग गेला, पुन्हा कशाला भाग जातोय का? नाही. मग हे असंच करूया, चव्वेचाळीस गुणिले एकवीस गुणिले बारा, इकडच्या बाजूला काय राहिलं मग हे बावीस गुणिले किती राहिले? आठ. छेदस्थानी किती येणार आहे? सात. इथं राहिले कोण, ज्याची किंमत काढायची आहे ते आर वर्ग. आता याच्या पुढं काय करायचं आहे आपल्याला, हे चव्वेचाळीस गुणिले एकवीस गुणिले बारा, हे खाली मुंडी वर पाय, इथं सात येणार वरती आणि खाली काय येणार बावीस गुणिले आठ. आता इथं बरोबर आर वर्ग, इथं भाग जातोय ना, बावीस एके बावीस, बावीस दोन्ही चव्वेचाळीस, बरोबर का? त्यानंतर बे एके बे, बे चौक आठ, चार एके चार, चारी त्रिकम बारा. मग इथं किती आहेत? एकवीस गुणिले या दोन्हींचा गुणाकार सात त्रिक एकवीस बरोबर आर वर्ग. इथं काही वर्ग करायची गरज नाही, दोन्हीपैकी एक घ्यायचं, म्हणून एकवीस बरोबर आर. म्हणून काय विचारले आपल्याला, म्हणून शंकूची त्रिज्या विचारले. सं शंकूची त्रिज्या बरोबर, म्हणून शंकूची त्रिज्या बरोबर एकवीस सेमी आहे ना. सोपं बाळांनो, फक्त इथं थोडंसं कॅल्क्युलेशन पार्टसाठी डोकं लावावं लागतं, प्रॅक्टिस असणं गरजेचं असतं. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.